धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप करणारे सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची गुप्त भेट झाली आहे. चंद्रशेखर बावनकुळेंनी त्यांची भेट घडवून आणली. मात्र या भेटीची बातमी समोर आल्यानंतर आता सुरेश धस हे बॅकफूटवर गेलेत. त्यामुळे दोन्ही नेत्यांची भेट कशासाठी झाली यावरून आता चर्चांना उधाण आलेलं आहे.
मुंडे धस गुप्त भेटीवरून चर्चांना उधाण. भेटीवरून सुरेश धस बॅकफूटवर. दोन्ही नेत्यांची भेट कशासाठी? मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंना सातत्यानं अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. त्यावरून विरोधकांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. मात्र एकीकडे मुंडेंवर आरोपांच्या फैरी झाडणारे सुरेश धस यांची धनंजय मुंडेंसोबत गुप्त भेट झाली आहे. दोन्ही नेत्यांमध्ये काही तास चर्चा झाल्याची माहिती समोर आल्यानंतर सुरेश धस बॅकफूटवर गेले. भाजप प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी दोन्ही नेत्यांची भेट घडवून आणली. त्यावरून चहूबाजूनं टीका होत असल्यानं आता सुरेश धस यांनी भूमिका स्पष्ट केली आहे.
अध्यक्षांच्या इथं मला स्वतःला त्यांनी जेवायला बोलवलं होतं, मी गेलतो. अचानकपणे त्यावेळेस Dhananjay Munde साहेब तिथं आले आणि आमच्यात अर्धा तास चर्चा झाली. प्रदेशाध्यक्ष माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, त्यांच्याकडून सांगण्यामध्ये काही झालं असेल.
सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची भेट घडवून आणल्यानं बावनकुळे ही टीकेचे धनी होत आहेत. त्यामुळे दोन्ही नेत्यांची भेट राजकीय तडजोड करण्यासाठी घडवून आणली नसल्याचं Chandrashekhar Bawankule यांनी स्पष्ट केलंय.
भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून मी त्यांना, सुरेश धस माझ्याकडे जेवायला मी त्यांना बोललो, नंतर धनंजय मुंडेंनाही बोलवलं. पण याच्यामध्ये काही असा पॉलिटिकल कॉम्प्रोमाइज करा, गळाभेट करा, हे करा ते करा असा काही इश्यू नव्हता. फक्त त्या ठिकाणी आपापल्या इश्यूवर काम करावं आणि त्या ठिकाणी राज्याचं बीडचं विकासाचंही त्या ठिकाणी काम करावं. बीडच्या विकासामध्ये कुठल्याही पद्धतीचा या सर्व बाबीमुळे फटका बसू नये.
सुरेश धस आणि धनंजय मुंडेंच्या भेटीत राजकीय तडजोड करण्याचा हेतू नसल्याचं सांगत विखे पाटील यांनीही बावनकुळेंच्या भूमिकेचं समर्थन केलंय.
बैठक बोलवली असेल ती काही समेट घडून आणण्याच्या करता असेल असं मला वाटत नाही, कारण सुरेश धस यांनी अतिशय कठोर भूमिका ह्या सगळ्या प्रकरणामध्ये घेतलेली आहे आणि त्यांनी स्वतःच खुलासा केलेला आहे. अशी काही त्या भूमिकेमध्ये काही कमी लवचिकता आलेली आहे किंवा त्याच्यामध्ये काही तडजोड करण्याची भूमिका अशी अजिबात नाही.
तर दुसरीकडे धनंजय मुंडेंच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी सुरेश धस गेले होते. भेटीत काय झालं याची माहिती नसल्याचं सांगत सुनील तटकरेंनी मात्र अधिक बोलणं टाळलं.
स्टेटमेंट मी पाहिलं की त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी मी गेलो होतो. अर्थात ते दीर्घकाळ सोबत काम केलेले त्यांनी आहेत हे मी स्वतः पाहिलेलं आहे. पण तरीसुद्धा त्यांच्या भेटीच्या पाठीमागचं कारण काय किंवा भेटीत काय चर्चा झाली मला त्या ठिकाणी अवगत नाही.
सुरेश धस आणि धनंजय मुंडेंच्या भेटीनं धक्का बसला, मात्र कोणत्याही परिस्थितीत सुरेश धस भूमिका बदलणार नसल्याचा विश्वास सुप्रिया सुळेंनी व्यक्त केलाय.
कॉम्प्रोमाइजेस जे होत आहेत हे खूप धक्कादायक आहे आणि आश्चर्यजनक आहे. आणि माझा अजूनही विश्वास आहे की सुरेश धस कॉम्प्रोमाइज होणार नाहीत. माझ्या स्वतःच्या सुरेश धसांकडून खूप अपेक्षा आहेत की पोटतिडकीने आपल्या मातीसाठी, आपल्या बीडसाठी ज्या पद्धतीने न्याय ते मागत होते त्याच्यात सातत्य ते ठेवतील एवढी माझी अपेक्षा आहे.
धनंजय मुंडेंवर सातत्यानं आणि गंभीर आरोप करणाऱ्या सुरेश धस यांनी त्यांची भेट घेतल्यानं राज्याच्या राजकारणात त्याचे तीव्र पडसाद उमटले. दोन्ही नेत्यांमधील वाद मिटवण्यासाठी तर बावनकुळेंनी पुढाकार घेतला नाही ना, असा सवालही या भेटीनंतर उपस्थित होतो. त्यामुळे बीड प्रकरणी सुरेश धस पुढे काय भूमिका घेणार हे आता पाहावं लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.